बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या आणि त्यांचा गुणाकार करायचा आणि त्याची निमपट. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेऊन, बघा इथे घेतलेल्या आपण दोन क्रमवार नैसर्गिक संख्या एक आणि दोन यांचा गुणाकार केला आणि त्याची निमपट. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या, त्यांचा गुणाकार आणि त्याची निमपट करून जी संख्या मिळते त्याला त्रिकोणी संख्या म्हणतात. आणि बघा, आता त्रिकोणी संख्येचा पाया कोणता? बघा, त्रिकोणी संख्येचा पाया कशाला म्हणतात? बघा, आता इथे आपण दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहे, एक आणि दोन. मग जी पहिली नैसर्गिक संख्या आहे, या दोन संख्यामधली पहिली जी नैसर्गिक संख्या आहे त्या संख्येला आपण त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतो. बघा, इथे दोन आणि दोन आणि तीन घेतलेला आपण, तर पहिली या दोन मध्ये पहिली जी आहे ते कोणती आहे? ही दोन म्हणजे दोन संख्या आहे, म्हणजे ही काय त्रिकोणी संख्येचा पाया. बघा, तीन आणि इथे चार घेतलेला आहे, इथे तीन त्रिकोणी संख्येचा काय आहे? पाया. बघा, इथे चार आणि पाच घेतलेला आहे, चार ही त्रिकोणी संख्येचा पाया आहे, है ना. एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया सहा आहे, ठीक आहे. बघा, इथे इथे जे आहे पंधरा या त्रिकोणी संख्येचा पाया पाच आहे आणि एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया पाया सहा आहे. बघा, अठ्ठावीस या त्रिकोणी संख्येचा पाया सात आहे. म्हणजे पहिली जे संख्या असते ते पाया असते, त्रिकोणी संख्येचा पाया असते पहिली संख्या. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या, जशा आपण इथे घेतलेल्या दोन आणि तीन यांचा गुणाकार त्याची निमपट करून जे उत्तर येईल ते त्रिकोणी संख्या. आणि त्यातली ज्या दोन आपण क्रमवार नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहेत त्यातली पहिली संख्या ही त्या त्रिकोणी संख्येचा पाया असते. तर अशा पद्धतीने आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय ते पाहिलेलं आहे.